हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज मी तुम्हाला ना तीन एक्सरसाइज दाखवणार आहे ज्या तुम्ही आरामशीर खाली बसून किंवा ज्यांना खाली बसता येत नाहीये ते बेडवरती बसून सुद्धा करू शकतात. कितीही पोट सुटलेलं असलं तरीही चालेल. फक्त ह्या सगळ्या एक्सरसाइज सुरुवातीला तुम्हाला आरामशीर करायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये.
श्वास लो, श्वास छोड़ते राइट साइड लेके जाओ, गर्दन नीचे, अपना माथा अपने घुटनों को टच करने की कोशिश करो।
व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका.
Hold, one two
Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. हाथ ऐसे ऊपर. अभी फिर से श्वास लो, left side.
hold, one.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Continue करेंगे राइट से. Start. One, left side, two, three, आराम से करना. हाँ, फोर, फाइव.
फ्रेंड, तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे तीन सेट मारायचे आहेत. तुम्हाला वीस वीस असे काउंट करायचे आहे. प्रत्येक सेट झाल्यानंतर थोडा वेळ रिलॅक्स करायचं आहे बॉडीला, त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. आणि सुरुवातच करताय तर सुरुवातीला खूप आरामशीर, घाई करायची नाहीये, कारण आपल्या बॉडीला सवय नसते, त्यामुळे आरामशीर करा. ज्या वेळेला तुम्ही हात वरती घेता त्यावेळेला तुम्हाला श्वास घ्यायचा आणि हात खाली घेणार त्यावेळेला तुम्हाला श्वास सोडायचा आहे.
दोनों हाथों से अंगूठे को पकड़ लो, दोनों हाथों से अंगूठे को पकड़ लो, गर्दन
सुरुवातीला तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज थोड्या कठीण वाटतील, पण तुम्ही Practice नंतर तुमची बॉडी चांगली फ्लेक्सिबल होईल.
hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या exercise आरामशीर करू शकता.
Slowly, आराम से रिलैक्स, आराम से, आराम से, से टैप टैप करो.
फ्रेंड्स, ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ना त्या लोकांनी आरामशीर करायचं आहे, घाई करायची नाहीये. आणि ज्यांचं खूप पोट सुटलंय किंवा ज्यांना कमरेवरचा फॅट खूप जास्त सुटलाय आणि तो कमी करायचा आहे तर ह्या सगळ्या एक्सरसाइज करा फ्रेंड्स, आणि आठ आणि दहा दिवसातच तुम्हाला फरक दिसेल.
शेप में ओपन करना है, दोनों हाथ स्ट्रेट रखने हैं, मेरा अभी तक चालू है. हाँ, और सिर्फ ऐसे ऐसे नीचे. वन, टू, वन, टू, हाथ ऐसे पीछे करो. टू, थ्री, फोर, वी शेप में खोलना है. हाँ, फाइव.
फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पन्नास साठ वर्षापेक्षाही लेडीज इथे येतात आणि ते लोक सुरुवातीला खाली सुद्धा बसत नव्हते, पण आता दररोज येतात, एक्सरसाइज करतात आणि खाली बसून सुद्धा एक्सरसाइज करतात. त्यामुळे फ्रेंड्स, तुम्ही पण तुमचं वजन नक्की कमी करू शकता, तुम्ही सुद्धा तुमचे आजार बरे करू शकता. फक्त तुम्हाला दररोज स्वतःसाठी वेळ काढायचा आहे, दररोज एक्सरसाइज करायचं आहे, खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे.
श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते हुए धीरे धीरे हाथ नीचे, गर्दन भी नीचे. और One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten.
मला जास्त बाहेरचं काही ऑइली खायचं नाही आहे. जे तुम्ही रेग्युलर जेवताय ना तेच तुम्हाला जेवण तुमचं पोषणमध्ये घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे जेवणामध्ये आणि तुम्ही सर्वात जास्त पाणी प्या. थोडं साखरेचं किंवा थोडं मिठाचं प्रमाणही कमी करा. जास्त आपण वरून जे मीठ टाकतो ते टाकणं कमी करा. मिठाचे पदार्थ जास्त खाऊ नका. बघा फ्रेंड्स, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजनसुद्धा नक्की कमी होईल. आणि फ्रेंड्स, हा एक्सरसाइजचा व्हिडिओ मी तुम्हाला छोटासाच दाखवला, याच्या पुढचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला कंटिन्यू करणार आहे, तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.